ह्या मुलाचं काय करू मी?
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा पण आपल्या कॅपकटवरती होणार आहे, जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला. आणि आजचा व्हिडिओ पण आपण ट्रेंडिंग रीलवरतीच व्हिडिओ केला आहे. ट्रेंडिंग जे काही गाणं चालू आहे इंस्टाग्रामला त्याच्यावरतीच व्हिडिओ केला आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ जे काही मटेरियल यूज केलेले आहे तर हे सर्व नेहमीप्रमाणे तुम्हाला आपल्या झिप फाईलमध्ये भेटून जाईल. तिथून तुम्ही सर्व काही मटेरियल घेऊन घ्यायचे आहेत. तुम्हाला माहिती आहे झिप फाईल कुठून घ्यायची असते, तुम्ही झिप फाईल तिथून घ्यायची, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असते. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. तर टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आधी अशा प्रकारे आपले VPN तुम्ही कनेक्ट करून घ्या, ठीक आहे. तर मी अशा प्रकारे सुपर VPN मी आधीपासून कनेक्ट करून ठेवले. अशा प्रकारे तुम्ही VPN connect करून घ्या. नंतर जे काही आपले मेन capcut ॲप आहे याला अशा प्रकारे ओपन करायचे, न्यू प्रोजेक्टच्या या मोठ्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, फोटोजमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमच्या कोणता एक फोटो घेऊन घ्यायचे. जसं की इथून मी हा फोटो घेतलेला, अशा प्रकारे फोटो घ्यायचे आणि ॲड करायचे खाली, ठीक आहे. नंतर इथे रेशोचं ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करून तुम्ही 9.6 आहे रेशो तुम्ही आधी अशा प्रकारे सिलेक्ट करायचे, टिक करायचे. नंतर फोटो जर छोटा असेल तर सिम्पली फोटोच्या लेअरवरती अशा प्रकारे क्लिक करायचे आणि दोन बोट ठेवून अशा प्रकारे तुम्ही तुमच्या फोटोला स्क्रीन एवढं झूम करून घ्या, ठीक आहे. त्यानंतर इथं जे काही शेवटी एक ब्लॅक स्क्रीनचे व्हिडिओ असेल तर याला सिम्पल इथून डिलीट करून टाका. त्यानंतर सुरुवातीला यायचे अशा प्रकारे आणि नंतर इथं ॲड ऑडिओवरती क्लिक करायचे. नंतर साऊंड्समध्ये यायचे आणि 2 नंबरच्या फाईल मॅनेजरच्या आयकॉनवरती क्लिक करून एक्स्ट्रॅक्ट साऊंड फ्रॉम व्हिडिओ या नावावरती क्लिक करायचे अशा प्रकारे. आणि इथं तुम्हाला जी फाईलमध्ये तुम्हाला एक ब्लॅक स्क्रीनच्या 18 सेकंदाचे व्हिडिओ भेटून जाईल. सिम्पली त्याला सिलेक्ट करायचे आणि इनपुट साऊंड ओनली या नावावरती क्लिक करायचे. नंतर हे साऊंड इथं येऊ लागेल. याच्यापुढे जे काही छोटं प्लसचं बटन आहे याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे गाणं इथे ॲड करून घ्या. आणि जर गाणं मागं पुढे ॲड झालं असेल सिम्पली या गाण्यावरती क्लिक करून ठेवायचे आणि याला अशा प्रकारे पूर्णपणे सुरुवातीला ओढून घ्यायचे. नंतर आपला जो काही फोटो आहे सिम्पली याच्यावरती क्लिक करून यायचे, जे काही लेअर असेल तर हिला अशा प्रकारे आपलं गाणं जिथपर्यंत आहे शेवटीपर्यंत तर तिथपर्यंत अशा प्रकारे तुम्ही ओढून घ्यायचे. त्यानंतर पुन्हा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे. आता मित्रांनो, आधी आपला जो काही फोटो आहे तर याला आपल्याला बीटप्रमाणे कट करायचे म्हणजे स्प्लिट करायचे. आता नीट लक्ष देऊन तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. आता काय करायचं, अशा प्रकारे आधी पुढे यायचे.
आता या ठिकाणी यायचे इथे, ठीक आहे. इथं बघू शकता इथं वरती तुम्हाला सेकंड म्हणजे सेकंड दिसत आहे, तर तुम्ही सेकंदाकडे आणि खाली तुम्ही या ऑडिओच्या ग्राफकडे लक्ष तुम्ही असू द्या, ठीक आहे. आता अशा प्रकारे या ठिकाणी यायचे जवळपास 4 सेकंदावरती आणि इथं बघू शकता ग्राफ इथं वरती झालेलं आहे या ठिकाणी बघू शकता या ऑडिओमध्ये. तर तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारे यायचे, ठीक आहे. नंतर आपला जो काही फोटो याच्यावरती क्लिक करून स्प्लिट करायचे, ठीक आहे. त्यानंतर अजून पुढे यायचे, अजून अशा प्रकारे आपला जो काही इथं 7 सेकंदावरती इथं ग्राफ बघू शकते इथं वरती आणि खाली गेलेलं आहे या ठिकाणी. तर इथं तुम्ही यायचे, ठीक आहे. इथं वरती तुम्ही सेकंड बघा आणि खाली तुम्ही ग्राफकडे फक्त तुम्ही लक्ष असू द्या, ठीक आहे. आणि इथं आल्यानंतर आता स्प्लिट करा. त्यानंतर पुन्हा अजून 9 सेकंदावरती यायचे, ठीक आहे. जवळपास या ठिकाणी यायचे आणि स्प्लिट करायचे. त्यानंतर अजून 12 सेकंदावरती यायचे, या ठिकाणी स्प्लिट करायचे. त्यानंतर आता 16 सेकंदावरती म्हणजे सॉरी 16 आणि 14 सेकंदावरती यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. या ठिकाणी यायचे 14 सेकंदावरती आणि स्प्लिट करायचे आणि त्यानंतर आता 17 सेकंदावरती यायचे डायरेक्टली, ठीक आहे. तर या ठिकाणी यायचे आणि स्प्लिट करायचे. अशा प्रकारे जे जे मी तुम्हाला सेकंद सांगितले त्या सेकंदावरती यायचे आणि खाली जिथं ग्राफ वरती झालं आहे बघू शकता अशा प्रकारे इथं वरती आणि खाली झालं आहे बघू शकता. ज्या ज्या ठिकाणी मी फोटो स्प्लिट केलेले आहे ते त्या ठिकाणी तुम्ही तुमचा फोटो स्प्लिट करून घ्यायचे, ठीक आहे. नीट लक्ष देऊन हा व्हिडिओ तुम्ही बघा, नक्की तुम्हाला स्प्लिट करता येतील बराबर बीटप्रमाणे, ठीक आहे. आणि तुम्ही स्प्लिट करताना हेडफोनचा वापर नक्की करा, ठीक आहे. तर मी हेडफोनचा वापर करू शकत नाही कारण की आता मी व्हिडिओ रेकॉर्डिंग करतोय, म्हणून तुम्ही व्हिडिओ एडिटिंग करताना हेडफोनचा वापर करा आणि गाणं प्ले करून करून तुम्ही अशा प्रकारे बीटप्रमाणे तुम्ही तुमचा फोटो स्प्लिट करा, ठीक आहे. आता एवढं केल्यानंतर अशा प्रकारे पूर्णपणे सुरुवातीला यायचे आणि या ॲरोवरती क्लिक करायचे. आता इथं काय करायचे, आता ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि ॲड ओव्हरलेमध्ये अशा प्रकारे यायचे आणि फोटोच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि जी फाईलमध्ये तुम्हाला एक फोटो म्हणजे एक PNG भेटून जाईल अशा प्रकारे विग्नेट शॅडोची. तर अशा प्रकारे विग्नेट शॅडोची PNG तुम्ही सिलेक्ट करायची, ॲड करायचे आणि याचे जे काही लेअर असेल अशा प्रकारे आपल्या पुढच्या फोटोपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्या आणि दोन बोट ठेवून अशा प्रकारे या स्क्रीन एवढं या PNGला झूम करून घ्या. त्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे आणि ॲड ओव्हरलेमध्ये यायचे पुन्हा आणि व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक 4 सेकंदाचा लॅरिक व्हिडिओ भेटून जाईल. सिम्पल इथून घ्यायचे आणि ॲड करायचे अशा प्रकारे आणि ॲड होईपर्यंत थोडंसं थांबायचं, ठीक आहे. बघू शकता आता आपले जे काही व्हिडिओ असेल लॅरिकचे हे पण इथं ॲड झालेले, याला पण इथून दोन बोट ठेवून अशा प्रकारे आधी स्क्रीन एवढं तुम्ही झूम करून घ्या. आणि त्यानंतर तुम्ही आता ब्लेंडिंगच्या ऑप्शनवरती यायचे आणि इथं जे काही लाईटनचं ऑप्शन आहे बघू शकता, तर सिम्पली याच्यावरती क्लिक करायचे आणि टिक करायचे आणि आपला जो काही वरचा मेन फोटो आहे याच्यावरती क्लिक करायचे. काही जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून थोडंसं पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक ऑपिसिटी नावाचं ऑप्शन दिसेल, याच्यावरती क्लिक करायचे आणि जी काही रेस असेल तर याला तुम्ही 50% तुम्ही अशा प्रकारे कमी करून घ्या, ठीक आहे. जसं की इथून आता आम्ही 50% कमी केलेले, नंतर टिक करायचे, ओके करायचे, ठीक आहे. नंतर बघू शकता इथं आपल्या बराबर लॅरिक वगैरे बराबर विजिबल दिसत आहे, म्हणजे बराबर इथं दिसत आहे, ठीक आहे. एवढं तुम्ही आधी सुरुवातीची सेटिंग तुम्ही करून घ्यायची. त्यानंतर आता अजून अशा प्रकारे पूर्णपणे सुरुवातीला यायची आणि या ॲरोवरती क्लिक करायचे. आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावायचे. त्याआधी मित्रांनो तुम्ही काय करायचे, अशा प्रकारे थोडंसं पुढे यायचे आणि इथं बघू शकता 2 नंबरच्या फोटोवरती 7 सेकंदावरती इथं एक चौकोन बॉक्स बनलेले. सिम्पली जे काही चौकोन बॉक्स आहे तर याच्यावरती अशा प्रकारे क्लिक करायचे आणि जे काही कॅमेराचं ऑप्शन आहे 2 नंबरला याच्यावरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला पुल इन नावाचं बघू शकता एक ट्रान्झॅक्शन इथून घ्यायचे, अप्लाय करायचे आणि टिक करायचे, ठीक आहे. एवढं तुम्ही आधी करून घ्या. त्यानंतर पुन्हा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे. आता त्यानंतर आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावायचे. त्यासाठी आता काय करायचं, आता सिम्पली इफेक्टच्या ऑप्शनमध्ये यायचे तुम्ही आणि जे काही आधी व्हिडिओ इफेक्टचं ऑप्शन आहे 1 नंबरला याच्यावरती क्लिक करायचे आणि इथं जे काही ओपनिंग अँड क्लोजिंगचं ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला ब्लरी फोकस नावाचा 4 नंबरवरतीच बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट सिम्पली इथून घ्यायचे, टिक करायचे आणि जे काही याची लेअर असेल तिला अशा प्रकारे आपला फोटोचा पुढेपर्यंत ओढून घ्या, ठीक आहे. जिथपर्यंत आपला फोटो आहे पहिला तिथपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्या, ठीक आहे. बघू शकता किती मस्त आता आपला व्हिडिओ दिसायला लागलाय. त्यानंतर अजून अशा प्रकारे आपला जो काही दुसरा फोटो आहे सिम्पली इथे यायचे आणि इथून आता नीट लक्ष देऊन तुम्ही सर्व व्हिडिओ इफेक्ट आणि बॉडी इफेक्ट तुम्ही बराबर लावायचे, ठीक आहे. आता इथं आल्यानंतर आता तुम्ही काय करायचं, बॉडी इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे तुम्ही यायचे आणि इथं ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे, ठीक आहे. आता ग्लोईंग लाईन्समध्ये आल्यानंतर इथं तुम्हाला एक मशनिकल नावाचा एक बघू शकता हा वाला एक बॉडी इफेक्ट दिसेल, याच्यावरती क्लिक करायचे, टिक करायचे आणि याची लेअरला तुम्ही कमी करून घ्यायचे फोटो एवढं, ठीक आहे. नंतर आपला जो काही पुढचा 3 नंबरचा फोटो आहे सिम्पल इथे यायचे आणि आता तुम्ही व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे तुम्ही अशा प्रकारे आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर पुन्हा अजून अशा प्रकारे पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक लव नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, ठीक आहे. इथं आल्यानंतर खाली यायचे आणि खाली तुम्हाला मिनी रॅम्बो नावाचे एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, सिम्पल इथून घ्यायचे, टिक करायचे आणि याचे जे काही लेअर असेल तर याला पण अशा प्रकारे फोटो एवढं तुम्ही कमी करून घ्यायचे. त्यानंतर आता जो काही आपला चौथा फोटो आहे तर यांना आता आपल्याला 2 बॉडी इफेक्ट्स आणि एक व्हिडिओ इफेक्ट अशा प्रकारे 2 इफेक्ट लावायचे. सिम्पली तुम्ही काय करायचं, आधी याचा अशा प्रकारे जे काही बॉडी इफेक्टचे ऑप्शन आहे तर इथे यायचे आणि इथं आल्यानंतर तुम्ही ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. ग्लोईंग लाईन्समध्ये आल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही खाली यायचे आणि खाली मी तुम्हाला एक बॉडी इफेक्ट सांगणार आहे तर तो तुम्ही घ्यायचे, ठीक आहे. इथं तुम्हाला एक इलेक्ट्रिक रेडिएशन बघू शकता, एक वाला एक बॉडी इफेक्ट आहे, सिम्पल इथून घ्यायचे, टिक करायचे, आधी याची लेअरला तुम्ही कमी करून घ्या, ठीक आहे. नंतर पुन्हा याच फोटोच्या सुरुवातीला यायचे इथे अशा प्रकारे आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे अशा पद्धतीने आणि जे काही वरती ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून तुम्ही इथं स्प्लिट नावाचं ऑप्शन असेल तर इथे यायचे आणि खाली यायचे आणि इथून तुम्ही मिरर 3 लेयर्स नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे, याची लेअरला आधी तुम्ही अशा प्रकारे कमी करायचे, ॲडजस्टमध्ये यायचे अशा प्रकारे आणि फिल्टरच्या रेसला आधी पूर्णपणे कमी करायचे आणि व्हर्टिकलच्या रेसला तुमच्या फोटोनुसार तुम्ही ॲडजस्ट करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे नंतर ठीक करायचे, ठीक आहे. त्यानंतर जो काही पुढचा आपला फोटो आहे 5 नंबरचा स्पिन आहे, पुन्हा इथं यायचे आणि पुन्हा इथं पण आपल्याला दोन इफेक्ट लावायचे, एक बॉडी इफेक्ट्स आणि एक व्हिडिओ इफेक्ट लावायचे. आता तुम्ही काय करायचे अशा प्रकारे बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे पुन्हा आणि इथून ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे, ठीक आहे. आणि पुन्हा इथं बघू शकता क्लब हार्ट नावाचा 4 नंबरवरती एक बॉडी इफेक्ट इथून घ्यायचे आणि टिक करायचे आणि जे काही याचे लेअर असेल तर याला फोटो एवढं तुम्ही कमी करून घ्या. पुन्हा या फोटोचा सुरुवातीला यायचे आणि आता तुम्ही व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे, ठीक आहे. आणि तुम्ही अजून अशा प्रकारे पुढे यायचे. तर अशा प्रकारे जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून शेवटी यायचे आणि शेवटी तुम्हाला एक कार्टूनचं ऑप्शन असेल तर इथं तुम्ही यायचे आणि इथं तुम्हाला एक जो काही मी तुम्हाला व्हिडिओ इफेक्ट सांगणार आहे तर ते तुम्ही घ्यायचे, ठीक आहे. इथं बघू शकता स्प्लिस नावाचा आला एक व्हिडिओ इफेक्ट आहे, सिम्पल इथून घ्यायचे, टिक करायचे आणि याचे लेअरला तुम्ही अशा प्रकारे कमी करून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर जो काही आपला पुढचा 6 नंबरचा फोटो इथे यायचे आणि पुन्हा इथं आल्यानंतर आता काय करायचे, बॉडी इफेक्ट्समध्ये तुम्ही अशा प्रकारे यायचे आणि इथं आल्यानंतर आता जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून तुम्ही मूड नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला शे नावाचा बघू शकता, शे नावाचा अशा प्रकारे 2 नंबरवरती बॉडी इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे, टिक करायचे, याचे लेअरला अशा प्रकारे कमी करायचे. नंतर जो काही आता शेवटचा आपला फोटो आहे तर याला इथून बॉडी आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. या व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि जे काही इथं ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून शेवटी बटरफ्लायच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक बटरफ्लाय ड्रीम्स नावाचं एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे आणि त्यानंतर बघू शकता इथं आपला बराबर हा एक व्हिडिओ इफेक्ट पण लागून गेलेला आहे. त्यानंतर अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे. आता आपल्याला सर्व फोटोंना ॲनिमेशन लावायचे. आता आपले बॉडी इफेक्ट आणि व्हिडिओ इफेक्ट तर लागून गेलेले, आता बराबर पद्धतीने आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे. इथून नीट लक्ष देऊन तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघायचे, ठीक आहे. आता जो काय पहिला फोटो आहे सिम्पल याच्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये तुम्ही अशा प्रकारे यायचे आणि तो जो काही 1 नंबरवरती फेड इन नावाचा एक ॲनिमेशन आहे इथून सिम्पल पहिल्या फोटोला लावायचे आणि जी काही याची खालची रेष आहे तर हिला अशा प्रकारे 1 सेकंदापर्यंत तुम्ही वाढून घ्या. नंतर वरती स्क्रॉल करून इथं जो काही 2 नंबरचा फोटो आहे तर इथं तुम्ही अशा प्रकारे यायचे आणि इथं इनमध्ये राहायचे आणि पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक शेक 3 नावाचा बघू शकता एक ॲनिमेशन दिसेल, इथून अशा प्रकारे घ्यायचे आणि जी काही याची रेस असे आहे तर याला इथून अशा प्रकारे 0.7 सेकंदापर्यंत वाढून घ्यायचे. त्यानंतर वरती स्क्रॉल करून अशा प्रकारे आपला तिसऱ्या फोटोवरती यायचे आणि इथून कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये तुम्ही आता यायचे. आता कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर खाली जे काही ॲनिमेशन आहे यांना स्क्रॉल करून थोडंसं पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक स्लाइड अँड वेव नावाचं एक ॲनिमेशन दिसेल, इथून अप्लाय करायचे. त्यानंतर जो काही पुढचा फोटो आपला आहे 4 नंबरचा हवाला सिम्पल इथे यायचे आणि पुन्हा कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये राहायचे आणि पुढे यायचे आणि इथं तुम्हाला वेव अँड स्लाईड नावाचं अजून एक ॲनिमेशन दिसेल, इथून अप्लाय करायचे. त्यानंतर पुन्हा पुढच्या फोटोवरती यायचे 5 नंबरच्या आणि कॉम्बोमध्ये राहायचे आणि इथून तुम्ही झूम ऑन नावाचे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. आणि पुन्हा पुढच्या फोटोवरती येऊन तुम्ही इथून पुन्हा या पुढच्या फोटोला म्हणजे 6 नंबरचा फोटोला पण तुम्ही झूम ऑन ॲनिमेशन लावायचे. आणि जो काही शेवटचा फोटो आहे आपला 7 नंबरचा तर याच्यावरती यायचे आणि याला इथून तुम्ही अशा प्रकारे पुढे येऊन तुम्ही इथून झूम टू नावाचं ॲनिमेशन इथून लावायचे, ठीक आहे. अशा प्रकारे बघू शकता मी जे जे फोटोंना जे जे ॲनिमेशन मी लावायला सांगितले ते ते तुम्ही पटापट लावून घ्या, ठीक आहे. त्यानंतर आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले बघू शकता. आता सिम्पली क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि जे काही खालची रेस आहे तर याला फुल वाढून घ्या तुम्ही आणि वरती ॲरो दिलेले आहे याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही सेव्ह टू डिव्हाइस नावावरती क्लिक करायचे आणि त्यानंतर तुमचा व्हिडिओ अशा प्रकारे एक्सपोर्ट व्हायला चालू होऊन जाईल. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला आधी सर्वांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.